Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. अजून आम्ही आहोत कोल्हापुरात. तर मस्त असं आवरून झालंय बघा, आंघोळ पांघोळ झालं, सगळं आवरलं. शंभुडीने घातलाय नवीन नवीन ड्रेस, है ना? कशा दिसते शंभुडीच्या नवीन ड्रेस? तर आता उठलोय खरं, म्हणजे उशिरानंच उठलो, 8 वाजता वगैरे उठलो असेल. तर म्हटलं आता परत एकदा देवी, रात्री तर तुम्ही बघितलं देवीच्या दर्शनाला गेलेलो, पण आता भूक खूप लागली, म्हटलं बघूयात बाहेर काहीतरी खावं आणि आता बघू नाश्त्याला इथं बाहेर खाय.
कामधंदाच नाही. शंभू हे बघ, हे बघ गजरा. तर काही गरज आहे का पण? जाईल तिथं गजरा घातलाच पाहिजे का? हा बाळा,
काल पण घातलेला.
काल पण घेतला होता, आत्ता पण. काही गरज आहे का पण? एवढे गजरे काय करायचे असतात रे तुला? सारखंच काय, काल पण घेतलाच होता ना?
काल सुकलेला ना, कालचा तो सुकला म्हणून आज नवीन घेतला.
मग नवीन घेतलाच पाहिजे का रोज?
अहो शंभू सरक यार, शंभूने मला जागाच ठेवली नाही, कसं काय लावायचं?
दरवाजा नाही लावला, लागला नाही दरवाजा.
मग मी कुठं बसू?
हा मस्त आहे जायचं इथं वास नसतो.
वास नसतो घ्यायचा. हा पण ते तू लावणार आहे ना, देवाला द्यायचं असलं तर वास नसतो घ्यायचा.
सकाळचा नाश्ता मस्त गरम गरम आप्पे. आप्पेच करा एक प्लेट. ते काय आहे तव्यातलं थालीपीठ करायचं ट्राय?
बसायला आहे तिथं.
नको.
आप्पे तर घेतो एक
मी थालीपीठ खाल्लेलं तिकडे 17.5ला.
हा का आईने बनवलेलं का? अच्छा, चटणी मस्त
आप्पे.
तिथं कुठं दिले?
गरम गरम आप्पे. अरे त्यांनी ठेवली तिथं तसं, लय गरम आहे रे. तर त्यानंतर भेटलेत मला काही माझे फॉलोअर्स. तर बघा हे दादा होते जे की परळीवरून आलेले. तर ते आम्ही आतमध्ये गेलेलो तर ते माझे मागे मागे आले बोलवायला की आमची टीम आहे, त्यांना तुमच्यासोबत फोटोज क्लिक करायचे आहेत. आणि आतमध्ये मंदिराच्या इथे गेल्यानंतर ह्या ताई होत्या ज्या की माझे यूट्यूबचेच व्हिडिओ बघतात.
परत कोणतरी फॅन भेटले. युट्यूब काय इन्स्टा माहित नाही.
तर ह्या पण भेटल्या आणि ह्या कोल्हापूरच्याच होत्या ह्या समोर. आणि खरं तर ह्यांनी मला लांबूनच साडीवरून ओळखलं, तर म्हणजे कोणी ना कोणी कोणी केसांवरून ओळख. तर बघा तुम्ही बघितलं तर आम्ही मंदिराच्या इथं पण आप्पे ट्राय केले, पण तिथं एकच प्लेट घेतली. त्याचं कारण असं आहे की आम्हाला ट्राय करायची होती कोल्हापूरची मिसळ. तर कोल्हापूरला आले म्हणजे आता आम्हाला इथं एक दादा भेटलेत जे की माझे फॉलोअर्स आहेत, ते लास्ट आहेत खरं तर ब्लॉगमध्ये यायला, <laughs> बरोबर ना?
नाही, आणि जिथं आम्ही राहिलोय त्या हॉटेलचेच ते मालक आहेत.
हा, तर योगायोग म्हणजे असं झालं की आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो तर ते रात्री आम्हाला भेटायला आलेले, पण त्यावेळेस आपला ब्लॉग एंड झालेला, त्याच्यामुळे काही तुम्हाला त्यांना ब्लॉगमध्ये रात्री नव्हतं घेतलं. पण बरं आता सांगाल तरी कसे भेटले काय <laughs> ते व्हिडिओ ते यायला लाजतायत.
ते व्हिडिओ द्यायला असतात.
ठीक आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला मी नंतर सांगते <laughs> कसं झालं काय. तर सध्या आता आम्ही ट्राय करतोय कोल्हापूरची स्पेशल अशी मिसळ. आणि इकडे काय ब्रेडच असतात का मिसळ सोबत की पाव असतात? ब्रेडच असतात ना? अच्छा, तर इथं आपल्याकडे कसं पुण्यात पाव असतात, पाव आणि मिसळ, इथं ब्रेड आणि मिसळ आहे. आणि शंभूनी आणि ह्यांनी घेतला डोसा.
डोसा.
कुठे
शंभुडी, मिसळ खायची तुला? मिसळ खायची नाही? तर बघा, ए काय डिश घ्याव. <laughs> हा लागला आम्हाला गोळ्या मारायला. तर बघा, कोल्हापुरातनं तर निघालो, भारी झालं. आणि सकाळी मंदिरातनं म्हणजे अगदी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आलो.
अबे मज्जा आहे रे तुझं.
तिथले आप्पे वगैरे खाल्ले, परत तुम्ही बघितलं नाश्ता पण केला. आणि त्या दादांचं आता एक गोष्ट म्हणजे मला एवढं विशेष वाटलं ना काही व्यक्तींचं, एकतर ते रात्री आमच्याशी बोलायला आलेले, त्यावेळेला आमचा ब्लॉग एंड झालेला कालचा. आणि मग ते पण असे बिचकसच आले बोलायला की त्यांना वाटलं ही एवढी मोठी रील स्टार आहे नाही का, कसं बोलायचं काय. आणि मग ते फायनली आले, बोलले रूममध्ये येऊन आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर ते बोलले की उद्याच्याला भेटू म्हणून. तर ते खूप आग्रह करत होते की नाही का तुम्ही राहावा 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 असं, आज इथेच. पण आम्हालाच थोडंसं ऑड वाटलं. तर ते ह्याच्यासाठी की आम्हाला त्यांनी हॉटेलमध्ये घेऊन गेले नाही का, नाश्ता वगैरे केला तिथं, तुम्ही बघितलंच तर बिल वगैरे त्यांनीच दिलं तिथलं.
आणि आम्ही हॉटेलचं ह्याचं रेंट पण पाठवलं होतं.
काल म्हणजे आम्ही आल्यालाच एंट्रीला रेंट पण देऊन टाकलं.
तर ते आणि ते ऍक्च्युली जे ज्यावेळेस तिथं जे होते लोक ते त्यांना पण काही माहित नव्हतं, पण नंतर ह्यांना कळलं की नाही आपल्या इथं रजिस्टर ही आलेली. ते बिचारा म्हणजे माणूस आजपर्यंत ऐकलं होतं की कोल्हापूरच्या माणसांमध्ये माणुसकी लय असती असं तसं नाही का, प्रेमळ माणसाचं, पण ते आज बघितलं, अनुभवलं.
हा हाय की नाही, तेच खरंच खरंच अनुभवलं इवन. म्हणजे ते त्यांनी रूम मध्ये येऊन आम्हाला रेंट परत देऊन टाकले.
रेंट पण ते परत रिटर्न दिलं त्यांनी, ऐकतच नाही.
रेंटचे जे काही पैसे आम्ही भरले होते ते सगळे रिटर्न दिले. तर अक्षरशः म्हणजे एवढं मला भारी वाटलं ना. आणि ते हे पण बोलले की हा
म्हणजे पैसे रिटर्न दिले म्हणून नाही, पण ते माणुसकी एवढी त्या माणसामध्ये की आयला अरे बापरे म्हणलं.
हो यार. आणि म्हणजे नाही का मी म्हणते की आपण आपले जे आपले जवळची व्यक्ती आहेत, आपले सगळे म्हणजे घरातले नातेवाईक म्हणणं झालं तर आजपर्यंत कोणीच कोणासाठी एवढं करत नाही.
<laughs>
आणि इवन म्हणजे गपरे म्हणजे इवन नाही का, म्हणजे मला एका गोष्टीचं खूप हे वाटलं की मला सक्का भाऊ नाहीये, पण त्या बिचाऱ्याने मला 2 मिनिटात बहिणीचं नातं जोडलं.
रडते रडली रडली रडली.
तर खरंच खूप भारी वाटलं. आणि हे पैशांचं वगैरे म्हटलं तर बघा आजकाल कोणी कोणाला 1 रुपये पण सोडत नाही ह्या गोष्टी.
नाही पैशांचा विषय नाही, पण ते माणूस म्हणजे माणुसकी जे म्हणतो ना आपण ते एक होतच.
आणि हा, आणि तो जाताना एक वाक्य पण बोलला. तर आम्ही बोलले की नाही, जर तुम्ही आमचे पैसे नाही घेतले रेंटचे तर मग ठीक आहे, आम्ही परत येणारच नाही तुमच्याकडे, नाही का. म्हणजे असं खूप ऑड फिलिंग येत होतं की आम्ही बिल पे केलेलं, त्यांनी आमच्या हातात परत ते पैसे आणून दिले, तर खूप म्हणजे वेगळं वाटलं.
आता घ्यायलाच ते बेडवरती ठेवून गेले ते पैसे.
हा, म्हणजे ते आमच्या बेडवरती येऊन ठेवून गेले की नाही. तर ते जाता जाता एक वाक्य बोलून गेले. काय बोलले हो?
ते म्हणले की हे जर पैसे मी घेतले तर माझी घरातली आई मला माफ करेल, बहिणीकडून पैसे घेतले तर, पण गाभाऱ्यातली आई महालक्ष्मी माफ नाही करणार.
हा, माफ नाही करणार म्हणजे नाही का.
<laughs> अरे बापरे म्हणलं.
आणि म्हणजे त्यांनी क्षणात बहिणीचं नातं निवंत ते आजूबाजूला पण जे कोणी विचारत होते ना की कोण आहेत हे तुमचे, तर ते डायरेक्टली सांगत होते की बहीण आहे माझी, नाही का. म्हणजे मी म्हणते यार की काही क्षणासाठी काही लोक भेटतात, पण किती म्हणजे एक मनात घर करून जातात ना. <laughs> खराब कर. आणि तुम्ही मंदिरात पण बघितलं, मला मंदिरात पण खूप सारे लोक भेटले, म्हणजे जे परळीचे वगैरे होते, बरेचसे येऊन बोलत होते, फोटो वगैरे क्लिक करत होते. म्हणजे आता प्रत्येक जण बघा ना, ते त्यांना फोटो काढायचे होते आमच्यासोबत, त्यांनी जस्ट फोटो काढले, ह्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे घेतला दादांचा आणि असंच बोलले दोन शब्द आणि हा
दादांचा दादांचा.
अरे मग त्यांच्यासाठी दादा.
तर गेले, म्हणजे ते गेले. पण आता ह्या दादांना ज्यांनी आम्हाला एवढं हे केलं ना, तर त्या दादांसोबत आम्ही म्हटलं की फोटो काढूयात. म्हणजे इव्हन लोक माझ्यासोबत फोटो काढायला येत असतात, पण आम्ही स्वतः म्हटलं की तुमच्यासोबत एक फोटो काढूयात, तरी पण ते म्हटले की नाही नको. आणि ब्लॉग मध्ये पण ते यायला लाजत होते, आता माहित नाही काय, तर ते बोलले नाही नाही तुम्ही तुमचंच काढा ब्लॉग वगैरे, मला काही घेऊ नका असं. तर खरंच खूप खूप यार म्हणजे
म्हणजे ऐकलं होतं की कोल्हापूरच्या माणसांमध्ये माणुसकी भरपूर असते,
हा मी माणूस आता कोल्हापूरचं झालं तर बघा, मी दोन प्रकारची माणसं ऐकली होती. एक तर कोल्हापूरची माणसं खूप अशी रगील असतात, हे पण मी एक गोष्ट ऐकलेली.
रगील, म्हणजे भाषेवरून वाटतं त्यांच्या, पण असं काही नाहीये.
आणि हा ते भाषेवरून रगील वाटतं. आणि इवन नाही का, म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीबद्दल कधी पण चुकीचा विचार करू शकतो असं मला वाटतंय नाही का. इवन ते
म्हणजे नुसतं बघून आपण एखाद्या व्यक्तीला किंवा त्याच्या नाही का ह्याच्यावर म्हणजे ठरवू शकत नाही.
ठरवू नाही शकत ना की त्या व्यक्तीसोबत जेव्हा दोन शब्द बोलतात ना, तर त्यावेळेला. आणि त्यांनी जेव्हा रात्री पण म्हणजे आम्ही चेंज वगैरे करून बसलेलो आणि ते डायरेक्ट आले रूम मध्ये, म्हणजे आणि ह्यांना वाटलं की कोणीतरी असेल, म्हणजे ते लॉजच नाही का, काय बेडशीट वगैरे काय द्यायला वगैरे आले असतील तर असं. तर तेव्हा त्यांनी डायरेक्ट आले, तेव्हा तेव्हा ते बोलले की जय शिवराय ताई. त्यावेळेला मग म्हटलं अरे हा कोणीतरी आहे, म्हणजे मला पण थोडंसं वाटलं की यार एवढ्या रात्रीच आपल्या रूम मध्ये कोण येतंय नाही का असं. मग ते खास बोलायला आले होते. तर यार खरंच खूप भारी वाटलं. माझा हा एकदम आतापर्यंतचा माझ्या ऑल ओव्हर सगळेच भारी आहेत. इवन मला युट्यूब वरती पण जे माझे व्हिडिओज बघतात त्या ताई पण भेटल्या मंदिरात, त्या पण माझ्याशी बोलल्या वगैरे, खूप छान वाटलं. म्हणजे जेव्हा पण असे सगळे ओळख दाखवतात ना, खरंच खूप भारी, अगदी प्राऊड फिलिंग येतात की यार कोणीतरी ओळखते आणि ते पण एवढे म्हणजे खरंच ना, म्हणजे एक क्षणात नाती निर्माण होत आहेत. हाय की नाही? तुम्हाला कसं वाटलं?
भारी वाटलं.
<laughs> भारी वाटलं.
एक मिनिट, आता मी रोड बघतोय.
आता आम्ही निघालोय पुरे. आणि तुम्हाला तर माहिती मी इमोशनल लगेच होते. म्हणजे इव्हन त्या दादांचं ऑल ओव्हर वागणं बोलणं, आणि त्यांनी आम्हाला काकड्या वगैरे पण घेऊन दिल्या त्या, की गावरान काकड्या तिथं फ्रेश त्या मावशी घेऊन बसलेल्या, तर त्यांनी ह्याच्यासाठी घेऊन दिल्या की लेकरू आहे सोबत, परत पुढे काय आदमापूरला जाईपर्यंत, आता आम्ही चाललोय आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनाला, तर त्यांच्या डोक्यात हेच की आदमापूरला जाईपर्यंत कदाचित का नाही का रोडला काही खायला भेटतंय नाही भेटतंय, तुम्ही काकड्या घेऊन जावा, लेकरू खाईल असं म्हणून मग त्यांनी ते काकड्या वगैरे घेऊन दिल्या. यार खरंच म्हणजे कधी कधी असं वाटतं ना की क्षणात भेटलेली माणसं पण म्हणजे किती करतात ना आपल्यासाठी, कोणीच आता एवढं करत नाही.
आजकालच्या जगात
हा तेच गोष्ट आहे. तर बघा त्यांचं कुठला चौक होता तो, बिंदू चौक ना?
बिंदू चौकच तिथं हॉटेल आहे.
कोल्हापूरला जर तुम्ही आलात आता असं समजू नका की मी त्यांची ऍडव्हर्टाईज करते, अजिबात नाहीये. आणि त्यांनी पण मला असं काही सांगितलं पण नाही की आमच्या हॉटेलचं ऍडव्हर्टाईज करा वगैरे.
फक्त आले कधी तर हक्कानी या इथं राहायला.
हा त्यांनी एवढं सांगितलंय की ताई तू आलीस तर कधी पण हक्काने ये आणि इथंच ये आमच्याकडे राहायला बिंदास, की स्वतःच समजून असं.
तर बघा कोल्हापुरात कोणीतरी झालं, इतके दिवस तर माझं कोणीच नातेवाईक नव्हतं कोल्हापुरात आमचं, <laughs> ह्यावेळेस कोणीतरी झालंय म्हणायला. तर बिंदू कोल्हापूरमध्येच महालक्ष्मीच्या मंदिराच्या तिथेच बिंदू चौक आहे आणि त्या चौकातनं थोडंसं पुढे गेलं की सनी लॉज म्हणून त्यांचं लॉज आहे स्वतःचं. तर तुम्ही पण जर कधी कोल्हापुरात आलात तर नक्की त्यांच्या लॉजला भेट द्या. बघा खरं तर म्हणजे ऑल ओव्हर बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा माणुसकी बघायची असेल तर इथं नक्की या.
माणुसकी बघायची असेल तर
खरंच म्हणजे एवढं प्रेम, एवढी माणुसकी मला तरी पहिल्यांदा भेटली आहे, हाय की नाही. चला आता चाललोय आदमापूरला. तर बाळूमामांच्या दर्शनाची तर कधीची मला आस लागलेली, तर ते फायनली आज पूर्ण होती आणि बाळूमामांचं दर्शन भेटणार आहे. तसं तर गावी मंदिरात तर बाळूमामांची मूर्ती आहेच, पण इथल्या बाळूमामांचं पण दर्शन घ्यायचंय. मागे पण आम्ही गोव्याला गेलेलो I think 2-3 वर्षापूर्वी, त्यावेळेलाच मी दर्शन घेतलेलं. तर आता फायनली जातोय. आता गर्दी तर खूप आहे आणि त्यातनं उन्हाने पण काय झालंय, नको नको झालंय, पण जाणार तर आहेच. चला आता डायरेक्ट भेटू बाळूमामाच्या इथे. आलो फायनली मंजिलवरती आलो बाळूमामांच्या दर्शनाला आदमापूर. आफ्टर लॉंग टाइम बाद सोन्याचा दिवस उगवला आहे की नाही.
2 वर्षांनी ना का 3 वर्षांनी?
हा 2, 2.5, 3 वर्ष झाले असतील, जानेवारीमध्ये आणलेलो. त्याच्यानंतर फायनली मुहूर्त लागला बाळूमामांकडे यायला. घेऊयात का आपण आता? तिथे एवढं भरभक्कम नाश्ता केलाय, ते प्रसादाला पण जागा नाही.
पैसे टाकू डायरेक्ट तिथं.
हा नाही तर पैसे टाकूयात पेटीत, जाऊ दे. प्रसाद म्हणजे आपण खाऊयात का असं मी म्हणतेय, पण ठीक आहे जाऊ दे, पैसे टाकूयात. जेवणाची लाईन, तिकडं पण तेवढीच गर्दी, दर्शनाला पण तेवढीच गर्दी.
जेवणाची नाही, इकडं दर्शनाची. लाव.
1 रुपया लावून बघते पण चिटकतोय का नाही काय माहिती.
नाही चिटकत.
हा आता शंभू, हा आता शंभू धरा, हे पकडा, ये चल.
हा चिटकव.
त्याला भंडार लावायचा. हा आता अर देवा,
आधीच पडलं खाली. हा जास्त टाक ना. हा हा चिटकव.
चिटको. हा बाळूमामाचं नाव घेतलं का नाही की तिची बरे हिचा चिटको.
अरे चिटकवतच नाही तो.
हा हा असं जर, हा सोड. हा नाही चिटकत, नाही चिटकत आहे.
चल ठीक आहे.
ओके हे बघ, thank you, welcome. काय बॅक नाही? बापरे माझा एवढा लांब आहे का आता? बसतायत का? आले सगळे? एवढं ऊन आहे तरी पण दर्शनाला मात्र माणसं आहेतच, आहे की नाही. आणि आज तिकडं बघा ही वाली मोठी बिल्डिंग आहे जी की आता त्या बिल्डिंगमधून दर्शन आहे. आता डायरेक्टली इथून समोरून नाही जाता येत आणि बाहेर निघायला इकडून. आणि खूप सारी लाईन आहे बरं का इथं फ्रंटला, फक्त बाहेर निघायला लोक दिसतात, तशी तर लाईन खूप सारी आहे. तर आता आमचं झालं सगळं निघालो है ना.
बरं वाटलं इथं बसल्यावर.
शंभुडी कसं वाटलं?
पण उन्हाने खूप त्रास होतोय ना, ऊनच खूप लागतंय, गरम खूप होतंय. आणि ह्यांचं चाललंय शूज घालायचं विषय.
मग बसल्यावर बरं वाटलं.
हा, बसल्या बरं वाटतंय का? बसायचं का मग इथंच मुक्काम करू आज?
बस इथंच राहू.
आजचा मुक्काम इथंच करायचा का?
हा.
अजून तर आपल्याला कन्हेरी मठ बघायला जायचंय ना. चला बाळूमामाच्या नावानं
चांगलं.
झालं देवदर्शन झालं मस्तपैकी. तर आता कुठला प्लॅन आहे पुढचा?
आता मी नेणार तुम्हाला गोव्याला.
तर झाला विषय असा की इथं आल्याच्या नंतर माझ्या डोक्यात होतं की आज कन्हेरी मठ वगैरे फिरून इथं मुक्काम करायचा होता.
आणि इथनं गोवा राहतंय 100-150 किलोमीटर.
तर हे इथं लोकेशन टाकून मॅप बघत होते, तर ह्यांचं अचानक इथं मंदिरात डिसिजन घेतलं की आता आपण जाऊयात गोव्याला.
गोव्याला
आणि ते लय मोठा प्रॉब्लेम हा झालाय की ऑलरेडी इथंच एवढी गरमी कोल्हापुरात, तर गोव्याला तर काय असेल. आणि गोवा तर कॅन्सलच होता, म्हणजे माझी तर अजिबात इच्छा नव्हती, because इथे एवढी गरमी आहे, गोव्याला जाऊन म्हटलं आजारी पडायची लक्षणं. पण ह्यांचं मध्येच निघालंय की गोवा नाही जाऊयात गोव्यात.
येऊ जाऊन.
आणि आता कन्हेरी मठ, खरं तर मला कन्हेरी मठ बघायसाठी मी कोल्हापूरला आली खास, की तो मठाबद्दल मी खूप ऐकलेलं. तर हे बोलतात नको कन्हेरी मठ आणि हे त्यांना, आणि एवढ्या उन्हाच्या काळात काय तू बघणारच तवा, त्याच्यापेक्षा चल गोव्याला जाऊयात डायरेक्ट. तर आणि लोकेशन पण इथनं बघितलं, इथनं किती किलोमीटर म्हटले?
इथनं 150 किलोमीटर तर आहे फक्त.
तर इथनं जवळ दाखवतंय गोवा, म्हणून आता यांच्या डोक्यात चाललंय गोवा. आणि गोव्याचाच खरं तर आम्ही आधी प्लॅन पण गोव्याचाच केलेला, कोल्हापूरवरून गोवा करायचा, पण ह्या उन्हाळ्यामुळं प्लॅन चेंज केला. आणि मी त्या तयारीत पण नाही ना आले. एक तर मी साड्या खंडीभर घेऊन आले, मला काय माहिती गोव्याला जायचं नाही तर वेगळी कपडे आणली असती. मी आले गोव्या कोल्हापूरच्या हिशोबाने साड्याच घेऊन. मला आता नवीन कपडे घ्यायला लागतील तुम्हाला गोव्याला घालायला.
असू दे.
काय गोव्याला साड्या घालून फिरू का?
हो, बापाने ठेवले तुझे.
आयुष्यपतच डायरेक्ट बाप माझा मध्ये आणला. तर शंभूला हॅप्पी झालाय ना? शंभू तर पहिलाच नाचत होता, शंभू तर पहिलाच नाचत होता की मम्मा गोव्याला जायचंय गोव्याला जायचंय म्हणून.
ताक.
पण आता पप्पांनी ठरवलंय गोवा, तर शंभू तर लयच हॅप्पी झालाय गोव्याचा प्लॅन बघून. आता बघूयात पुढचा प्रवास कसं काय होत आहे ते.
पण गोवा तर लेट.
काय काय
अरे ताक घ्यायचंय.
बरं चला आता निघालोय गोव्याला, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. ते कोल्हापूर ते गोवाचा पुढचा ब्लॉग असणार आहे, तर तो पण नक्की बघा. हा ब्लॉग इथंच एंड करते. छान झाला आज परत महालक्ष्मीचं दर्शन, कन्हेरी मठ राहिला.
लास्ट
ठीक आहे, परत नेक्स्ट टाइम परत हे आणणार आहेत मला, आणणार ना हो कन्हेरी मठात?
तेवढाच धंदा आहे ना मला.
परत येऊया दिवाळीत वगैरे. यार मला कन्हेरी मठ तर मेन होता, पण आता राहिला. ठीक आहे चला, बाळूमामांचं दर्शन झालं, त्यातच भरून पावलं. आणि इव्हन म्हणजे जे समाधान कुठं गोव्याला जाऊन पण भेटणार नाहीये ते बाळूमामांच्या दारात, महालक्ष्मीच्या दारात भेटलं, ते जास्त महत्वाचं आहे. तर चला तर मग कोल्हापूरची ट्रिप आमची खूप छान झाली. तर आता इथून पुढचा गोव्याचा प्रवास नक्की बघा पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप सारे
असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि चॅनेलला असंच कनेक्ट राहा.
द्या, खूप सारे द्या.
Bye bye.
Bye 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 bye.